दिवसाची सुरुवात येशूबरोबर. की आम्ही लहानपणी जेव्हा शाळेत असायचो त्यावेळेस कुठल्या तरी वर्षातून एकदा असं इंजेक्शन देण्याचं तो दिवस असायचा आणि सरकारी दवाखान्यामधून सगळे डॉक्टर्स वगैरे यायचे आणि सगळं भीतीचं वातावरण सगळीकडे पसरायचं आणि मुलं अगोदरच रडायला लागायची, कारण इंजेक्शनबद्दल ती एक प्रकारची भीती असायची. आणि मग सगळ्यांना रांगेत उभं राहायला लागायचं आणि आपल्या पुढचे जे मुलं असतात ते अतिशय आरडाओरड करत असतात, कोण रडत असतं आणि मग शाळेचे शिपाई त्यांना पकडून ठेवतात आणि मग त्यांना अगदी दाबून मग त्यांना ते इंजेक्शन द्यायचं असतं. आणि तो इतका आरडाओरड सगळं काही बघून मग बाकीचे जे असतात तेही आम्ही घाबरून गेलेलो असतो. आणि पण ज्यावेळेस इंजेक्शन घेतलं की असं वाटायचं की अरे काहीतरी मुंगी चावल्यासारखं वाटलं. म्हणजे जेवढं आम्हाला भीती वाटायची तेवढं काही त्याच्यामध्ये नाही असं मग ते नंतर वाटायचं. परंतु तरीही काही लोकांच्या मनामध्ये ती इंजेक्शनची भीती राहून जाते. आज काही लोक माझ्या काही मित्र आहेत, काही ओळखीचे आहेत, ते आज कितीही मोठे झाले वयाने तरी इंजेक्शन्स घेत नाही आणि इंजेक्शन्सला ते खूप घाबरतात. आपल्या आध्यात्मिक जीवनाचं सुद्धा असंच आहे. पुष्कळ वेळा लोक देवाकडे जायला घाबरतात. आम्ही पाप केलं, आम्ही काहीतरी चूक केली आणि आता आम्ही देवाकडे कसा जाणार, आणि त्यासाठी ते लोक देवाकडे जायला घाबरतात. परंतु ह्याला कारणीभूत जे आहेत हे देवाचं वचन सांगणारे सुद्धा काही प्रमाणात आहेत. देवाचं वचन सांगताना बऱ्याच वेळेस आम्ही देवाला एक न्यायप्रिय न्यायाधीश, फक्त न्याय करणारा असं लोकांच्या समोर बऱ्याच वेळेस ठेवतो. असं काही चित्रित करतो की आता पाप केलंय, आता काही खरं नाही देवाच्या समोर. परंतु काही देवाचे वचन सांगणारे देव न्यायप्रिय आहे, ह्याचबरोबर देव आपणावर प्रीतीसुद्धा करतो हे सुद्धा सांगतात. कारण ह्यासाठीच देवाने प्रभू येशू ख्रिस्ताला ह्या जगामध्ये पाठवलं. आपल्या पापाची क्षमा व्हावी म्हणून त्याने आपल्या स्वतःच्या पुत्राला ह्या जगामध्ये पाठवलं. देव दया करणारा आहे, तो मंदक्रोध आहे पण दयावान सुद्धा आहे. न्याय करणार आहे परंतु क्षमा करणारा सुद्धा आहे. लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की खरोखर मनापासून पश्चाताप केला आणि देवाकडे गेलात तर देव तुमचा स्वीकार करतो.
उधळ्या पुत्राचं उदाहरण येशू ख्रिस्तांनी त्यासाठीच दिलं होतं. आम्ही पाप केलंय, आम्ही लोकांना हे सांगणं गरजेचं आहे की जरी पाप केलं पण मनापासून पश्चाताप केला तर देव क्षमा करतो. देव इतक्या आमच्यावर प्रेम करतो की त्याने आपला एकुलता एक पुत्र आमच्यासाठी दिला. हे आम्हाला सांगायचं आहे. देवाची नुसती भीती लोकांच्या मनात टाकायची नाही, तर देवाबद्दल आदरयुक्त भीती लोकांच्या मनामध्ये असली पाहिजे. हे आम्हाला पटवायचं आहे. देव न्याय व राग हा इंजेक्शनसारखा आहे. देवाचा राग जो आहे व न्याय आहे तो हा इंजेक्शनसारखा आहे. थोडंसं टोचतं, परंतु नंतर आम्हाला चांगलं आणि कायमचं आरोग्य प्राप्त होतं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. इब्री लोकांस पत्र याचा चौथा अध्याय 16वं वचन, Hebrews chapter 4 and verse 16. आपल्याला दया प्राप्त व्हावी आणि गरजेच्या वेळी सहाय्य होण्यासाठी कृपा मिळावी म्हणून आपण धैर्याने कृपेच्या राजासनाजवळ जाऊ. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.